तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश घाडी devgad cha dadu आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मंचेच्या धबधब्यावर. गावातले पोरं आणि महिला थोडीफार. तर आता आम्ही थांबलाव रेडी रेडी टाक्यार. हे बघा, आम्ही टू व्हीलर घेऊन इला येताना, बाकीचे येतात गाडी, दोन गाडी होत ते गाडीने येतात. ते इल्यावर तुमका दाखवतोय कोण कोण आहेत ते. तर मित्रांनो, आमचे दोन गाड्यो आता इले आहेत. हे बघा, ही वॅगनर एक आणि तो छोटा हत्ती. हे बघा,
पाठची गाडी.
तर मित्रांनो, एक इश्यू झालो की आमची मॅक्झिमम होती ती बंद पडली, त्यामुळे आमका आता ही बघा चलत जातात सगळी. आमचा अर्ध्यावरनं चलत जाऊचा लागला. तिथे गाडी येता, ही बघा चालू झाली या. ते म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासान अशी चालता आणि नंतर बंद पडता. त्या गाडीवर जरा फॉल्ट हा. ही बघा मागणं गाडी येली ती बघा. तर मित्रांनो, आता लोकेशनवर आम्ही लाव, आता वरती जाऊचा तिकडे, तिकडे धबधबा मोठो आणि हय असं धरण बांधलेलं होता. आता जरा न्हाता होतंय जाऊन. चला तर मग. तर मित्रांनो, एवढा आमच्याकडे आमच्यासोबत पब्लिक इल्लेला तुमका दाखवतो. ह्या बघा, हे आमच्यासोबत इल्लेले आहेत सगळी पोरा. त्या साईडची नाही, आमच्यासोबत नाही इल्लेली, या साईडचे इल्लेले. हय धरणात जरा न्हाताव आणि बिर्याणी केलेली आहे ती खाताव आणि जाताव वरती धबधब्यावर नाव. ह्यो दीपो आमचो, हो बघा. पहिलो आधी पाणी उतरून बघता किती, पहिला आधी उतरून बघल्या ना ती किती खोल आता दाखवता आमका. एवढा एवढा पाणी हा, असं असं जायचा. ते पुढे जा दिप्या. आता चव्हाण बाबू उतरता खाली या. तू गेला तर पाणी येत बाहेर सगळा.
हा हा पहिल्यांदा गेलो. हा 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 भारी वाटतं म्हणता, पाव पाय नाही लागत, खाव नाही म्हणता. इलो इलो कुत्रा पिवत येता वरती. हा दाखवतो ते का हो बघा, धरूक सांगता. ही चिल्लर पार्टी इकडे नाचत सगळे लोक. नावा नावा लवकर.
हो मी फक्त येता आपण नाही तो.
मित्रांनो, ह्यो मणचेचो वॉटरप्रूफ धबधबो. हेचो पर्यटक असंख्य दृष्टीने आनंद घेतात चांगल्या प्रकारे आणि त्यांका धबधब्यावर मस्त वाटता इल्यावरती. हे बघा, आनंद घेतात आमच्या गावातले सगळं सगळे चिल्लर पार्टी. हे बघा, धबधबो पण लय मोठो हा. हो तुमका दाखवतोय.
ह्यो गावा केल्यावर आनंद भेटता चांगलो असा धबधब्यांवर फिराक. तर मित्रांनो, हे जे धबधबा वरना पडता तिथं बारीक बारीक कण हैसून असे हे बघा जातात, धुक्यासारखे दिसतात थोडक्यात. आणि हे बच्चर पार्टी, चिल्लर पार्टी सगळे आनंद घेतात धबधब्याचो इलेल्या. ही बायकाही बसली आहेत खालती आणि सगळे गावातले आनंद घेतात. पहिल्यांदा इल्लले खालना, आम्ही खाली ना होता तेव्हा ही वरती इल्लले. तेव्हा म्हणतात खाली गेल्यावर वरती चटके बसतात पाठी का इल्यावरती. हे बघा आनंद घेताना या धबधब्यावर मंचाच्या. तर मित्रांनो, आम्ही ना आमका येवकला लय वेळ झालो आमका येव घराकडनं निघला आम्ही कमीत कमी अकरा वाजता निघालेलो. त्याच्यानंतर आम्ही हय येवकत हय येवकत आमका कमीत कमी दोन वाजले, कारण की आमची गाडी मॅक्झिमम आणलेली होती ना ती रस्त्यावर अशी बंद पडत इली, त्यांचो पंखो बंद पडायचो, त्यामुळे आमका येऊक हय उशीर झालेलो. आम्ही हय कमीत कमी हय दोन वाजता पोहोचलेलो. त्याच्यानंतर खालती एक छोटासा जा ते आम्ही नाही होता पाणी. आता त्याच्यानंतर आम्ही हय इलो धबधब्यावरती. त्याच्यानंतर आता हे बच्चे लोक पा मजा घेतात, म्हणतात की बिर्याणी आणला घराकडनं बनवून, बिर्याणी आणला बन घराकडनं बनवून. ते आमका भूक लागली या मरणाची या, कारण आता दोन वाजले होत, त्यामुळे म्हणतात भूक लागली मरणाची या, लवकर जेवक चला. नंतर जेवण इल्यावर म्हणतात बिर्याणी बिर्याणी खाऊन इल्यावर म्हणतात जरा आनंद घेऊया धबधब्यावरती इल्यासारखा वाटाणे म्हणतात. हे बघा आनंद घेतात. येऊन त्यांका बरा वाटला, म्हणता असो धबधबा काही बघल्यात बघ बघण्यात नाही. हे बघा हे वाफा बघा कशी जाता बारीक बारीक कण. मी हय चष्मा लावून मस्त आहे की यांचो मजा घेते यांची धबधब्यावर इल्यार. हे बघा आमच्या गाव मंचा गावचो धबधबो. हे बघा आनंद किती घेतात हे बघा गावातले सगळे, म्हणजे थोडेफार इल्लेले आमच्या सोबत ते आनंद घेतात.
तर मित्रांनो हैसून आता हय आता प पब्लिक पण जास्त वाढत चालला. याकडे गाडीयो येतात अजूनच आणि पब्लिक पण जाम हा, एवढाच पब्लिक वरती पण हा. हे बघा, बघूया कोण जाता पुढे हा. हे बघा जबराट पब्लिक पण भरपूर इलेला असा.
मध घ्या मध, चारशे रुपये लिटर.
मध घे. आता बिर्याणी घेऊन चालला व्हाळार.
आपण बिर्याणी गावासाठी स्पेशल पॉईंट शोधलेलो हा.
व्हाळार जाऊचा बिर्याणी खाऊ का, तू पोरा नाचतच. हे बघा एवढा आपला आपल्या सोबत इलेला पब्लिक असा. व्हाळार जाऊन तुमका भेटतंय. मित्रांनो एवढा आपल्यासोबत पब्लिक इलेला. तर आता व्हाळार आम्ही बिर्या म्हणजे बिर्याणी घराकडनं घेऊन येला होते. आता व्हाळावर बसून खाणार आहोत सगळे सगळेजण. ते टोप घेऊन चाललो पुढे खाया. हे बघा हे बसली आहेत बिर्याणी खाऊ का सगळी जण. खुशी गो खुशी, टोप घेऊन बसलो खाऊ पहिला पहिला टोप घेऊन बसलो खाऊ.
काय हा बिर्याणी स्पेशल दम बिर्याणी.
स्पेशल बिर्याणी हा, दम बिर्याणी. वाटपी बघा रागान बघता.
ए नानू माका ना चिकन
रांग लावलेली आहे बिर्याणीसाठी स्पेशल. मिक्स नको करू.
हे मिक्स नको करू, काय खीर एका साईडने काढत जा.
खीर का नाही तर काय. हा काढ काढ हाय तसाच.
आणि असं घेऊन जा.
<laughs> तो आपल्या घेऊन वाट्याक लागलो हा. ए चला घेवा, ए पत्रावळे घ्या. दोन होत माका एक दी. पत्रावळे घेतला हो. दिप्यान तेव्हा अख्खी आज घेत बंडलच घेतल्या ना पत्रा. मित्रांनो पत्रावळी मी पण घेतलंय. बिर्याणी पण घेऊया. बघ अशी झोमतत. आणि ज्या ठिकाणी आम्ही आंघोळ लावते वरती, या ठिकाणी वरती वरती धबधबो. आणि आम्ही हय खाऊ गेला. हे का कोणी दिल्यानच नाही, टांग्या टांग्या झाला.
चला मित्रांनो, फोडणीचा भात घ्या.
फोडण्याचो भात नाही, मला बिर्याणी.
चालूच ठेवलं काय तू?
आता गेले चालू.
एवढा मोठा
ते आर्यन मस्त की वाळ धरल्या ना.
त्याचा
हे बघा
हो.
मित्रांनो, आता मी पण बिर्याणी घेतलंय बघा. सगळेजण बसले आहेत खाऊ का. चला तर मग बिर्याणी खातोय.
दत्त्या दत्त्या कांदो
ते करू मी आले आणलं नाही.
दे ना.
लाडू घे, लाडू घे, पेढा घे.
काय बस झालं, बस झालं, जास्त नको.
बिर्याणी
पैसे देणार नाही काय नाही.
तुमचं आपण थंबनेल वर लावणार तुझं थांब फोटो. नानू थंबनेल वर लावणार तुझं फोटो. थांब. हा वरना पोरा मस्त आहे की उडियो मारतात, त्यांका मजा वाटतंय पाणी आता. ते उडियो मारतात त्या साईडला खोल पाणी आहे ना, त्यामुळे उडियो मारतात पोरा. मगाशी भरपूर होते, आता कमी झाले, बाकीचे गेले घरात. तर आता आम्ही पण चाललो घरात. तर मित्रांनो, मंचरच्या धबधब्याचा आनंद घेतलेलो असा. तर आता घरे घरे घरात जाऊची तयारी चालू असा. तर व्हिडिओ हयच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटलो तर कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.